गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रात अनेक राजकीय उलथापालथी घडल्यात. एकनाथ शिंदे आणि अजित पवार महाविकास आघाडीतून बाहेर पडले. त्यांनी भाजपसोबत महायुतीचं सरकार स्थापन केलं. मात्र बच्चू कडू नेमके कोणासोबत आहेत हे कोडं अजूनही महाराष्ट्राला सुटलं नाही. शिवसेनेत फूट पडल्यानंतर बच्चू कडू शिंदेंच्या शिवसेनेसोबत गुवाहाटीला गेले होते. ते महायुतीसोबत सत्तेत सहभागी झाले. आमचा एकनाथ शिंदे यांना पाठिंबा असल्याचं ते सातत्यानं सांगतायत. एकीकडे ते शिंदे आणि महायुतीसोबत असल्याचं सांगत असले तरी त्यांनी अनेकदा राज्य सरकारविरोधात भूमिका घेतली आहे, आंदोलनं केली आहेत. अलीकडेच त्यांनी दिव्यांगांच्या प्रश्नासाठी मंत्रालयासमोर भर पावसात आंदोलन केलं होतं. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमदार निवासस्थानाच्या इमारतीवर चढून घोषणाबाजी केली होती. तसंच यापूर्वी बच्चू कडू यांनी एकनाथ शिंदे यांना समुद्रात फेकण्याचा इशारा दिला होता. एकूणच बच्चू कडू यांची ही भूमिका पाहता ते नेमके कोणासोबत आहेत असा प्रश्न महाराष्ट्राला पडला होता. पण आता बच्चू कडूंनी महायुतीला सोडचिठ्ठी देत तिसऱ्या आघाडीची घोषणा केली आहे. त्यांनी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे संभाजीराजे छत्रपती आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांना सोबत घेत परिवर्तन महाशक्तीची स्थापना केली आहे. इतरही लहान मोठ्या पक्षांना आपल्या आघाडीत सामावून घेण्याचा प्रयत्न बच्चू कडूंकडून करण्यात येतोय. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी मोर्चे बांधणी करायला देखील सुरुवात केली आहे. पण तिसऱ्या आघाडीच्या नादात बच्चू कडू यांचा सेल्फ गोल होऊ शकतो असं बोललं जातंय. आता अशी चर्चा का होते? तिसऱ्या आघाडीमुळे बच्चू कडूंचा खरंच सेल्फ गोल होऊ शकतो का? नेमके कोणते मुद्दे विरोधात जाऊ शकतात? समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. तिसऱ्या आघाडीमुळे बच्चू कडूंचा सेल्फ गोल होईल असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे प्रहार संघटनेला पडणारं खिंडार. बच्चू कडू यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली प्रहार जनशक्ती संघटनेची स्थापना केली होती. मागच्या पंचवीस वर्षात त्यांना आपला पक्ष म्हणावा तसा वाढवता आलेला नाहीये. ते स्वतः चार टर्मचे आमदार असले तरी दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांना आपल्या पक्षाच्या तिकिटावर एखाद्या दुसऱ्या आमदाराला निवडून आणता आलं नाही. दोन हजार एकोणीसला पहिल्यांदाच त्यांना आपल्या पक्षाचे दोन आमदार निवडून आणता आले. अचलपूरमधून ते स्वतः तर मेळघाटमधून राजकुमार पटेल असे प्रहारचे दोन आमदार विधानसभेवर निवडून गेले. पण आता राजकुमार पटेल बच्चू कडू यांची साथ सोडणार असल्याची चर्चा आहे. रविवारी राजकुमार पटेल यांनी आपल्या मतदारसंघात कार्यकर्ता संवाद बैठक बोलावली होती. या बैठकीत राजकुमार पटेल यांनी बच्चू कडू यांची साथ सोडण्याची घोषणा केली आहे. दहा तारखेला शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. आता अमरावतीतल्या बहुतांशी प्रहारच्या कार्यकर्त्यांचा पटेल यांना पाठिंबा असल्यानं मेळघाटात प्रहारला मोठं खिंडार पडण्याची शक्यता आहे. प्रहारकडे आधीच दोन आमदार आहेत, त्यातला एक आमदार फुटला तर राजकीयदृष्ट्या प्रहार बॅकफुटला जाऊ शकते. राजकुमार पटेल शिंदे गटात गेल्यानं साहजिकच मेळघाट विधानसभेतली राजकीय समीकरणं बदलतील. महायुतीकडून त्यांना तिकीट दिलं जाऊ शकतं. तसंच महाविकास आघाडीकडूनही sharad पवार गट किंवा काँग्रेस मैदानात उतरेल. अशा स्थितीत बच्चू कडू यांना मेळघाटात आपला नवा शिलेदार उतरवावा लागेल. पण तिरंगी लढतीत त्यांची अडचण होऊ शकते, कारण बच्चू कडू यांनी राजकुमार पटेल यांच्या साथीनंच मेळघाटात प्रहार संघटनेचा जम बसवला होता.
आता मेळघाटातला प्रहारचा मुख्य मोहराच साथ सोडण्याच्या वाटेवर असल्यानं इथली लढत बच्चू कडूंसाठी आव्हानात्मक असू शकते. मेळघाटात rajkumar patel यांचं पारडं जड समजलं जाते. ते इथले तीन टर्मचे आमदार आहेत. एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार अशी सलग दोन वेळा त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक जिंकली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये ते प्रहारच्या तिकिटावर निवडून आले. गेल्या पाच वर्षात त्यांनी मतदारसंघात चांगलं काम केल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे इथं त्यांचं पारडं जड समजलं जात आहे. आता तिसऱ्या आघाडीतून बच्चू कडू राज्यात ताकद लावत असले तरी पटेलांच्या भूमिकेमुळे त्यांच्या हक्काचा मतदारसंघ त्यांच्या हातून निसटण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिसऱ्या आघाडीच्या नादात बच्चू कडूंचा सेल्फ गोल होऊ शकतो असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे अचलपूरमध्ये बसणारा संभाव्य हादरा. बच्चू कडू हे अचलपूरचे चार टर्मचे आमदार आहेत. दोन हजार चार पासून त्यांचं मतदारसंघावर एका हाती वर्चस्व राहिले. शेतकरी, दिव्यांग आणि कामगारांच्या प्रश्नांवर त्यांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे मतदार नेहमीच त्यांच्या पाठीशी उभं राहिल्याचं दिसून येतं. पण आता मतदारसंघात तशी परिस्थिती राहिली नसल्याचं बोललं जातं. मागच्या काळात घडलेल्या घडामोडी पाहता अचलपूरची सीट धोक्यात असल्याचंही सांगितलं जातंय. बच्चू कडू यांच्या विरोधात मतदारसंघात मागच्या चार टर्मची अँटी इन्कम्बन्सी आहे. याचा फटका त्यांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवाय एकनाथ शिंदे यांच्यासोबत बंडखोरी केल्यानं बच्चू कडू यांच्यावर गद्दारीचा शिक्का देखील बसलाय. यामुळं त्यांना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागू शकतं. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये ते धाराशिव दौऱ्यावर गेले होते. तेव्हा एका शेतकऱ्यानं बच्चू कडूंची गाडी अडवली. तुम्ही डाकूंसोबत गेलात, तुम्ही गद्दारांचे बाप आहात, तुम्ही गद्दारी का केली, असा जाब त्या शेतकऱ्यानं त्यांना विचारला होता. मतदारसंघात देखील अशीच स्थिती असल्याचं सांगितलं जातं. याचा फटका बच्चू कडूंना आगामी निवडणुकीत बसू शकतो अशी ही शक्यता वर्तवली जाते. यासोबतच अचलपूरमध्ये बच्चू कडूंचा पराभव करण्यासाठी राणा दाम्पत्य ऍक्टिव्ह झाल्याचं सांगितलं जातं. लोकसभा निवडणुकीत बच्चू कडू यांनी उघडपणे महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली होती. त्यांनी भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात प्रहार कडून दिनेश बूब यांना मैदानात उतरवलं होतं. तिरंगी लढतीत बूब यांनी घेतलेल्या पंच्याऐंशी हजार तीनशे मतांमुळेच नवनीत राणांचा पराभव झाल्याचं सांगितलं जातं. लोकसभेचा हा वचपा काढण्यासाठी राणा दाम्पत्य अचलपूरमध्ये ऍक्टिव्ह झालंय. काहीही झालं तरी बच्चू कडूंना पाडण्याची भूमिका त्यांनी घेतल्याचं बोललं जातं. त्यासाठी त्यांनी अचलपूर मतदारसंघात आपले कार्यकर्ते कामाला लावल्याची चर्चा आहे. अलीकडेच नवनीत राणा यांनी अचलपूरचा दौरा केला होता. या दौऱ्यात त्यांनी आपल्याला सुपारी बहादराचा हिशेब करायचा आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे यंदाची निवडणूक बच्चू कडू यांच्यासाठी टफ जाऊ शकते अशा चर्चा आहेत. आता मागच्या चार टर्मचा विचार केला तर बच्चू कडूंना अचलपूरमधून प्रत्येक वेळी दहा हजारांपेक्षा कमी मतांचं लीड मिळालंय. आता मतदारसंघात अनेक विरोधक वाढलेत, शिवाय अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण सुद्धा आहे. त्यामुळं बच्चू कडूंचा तिसरी आघाडी काढून राज्यात किंगमेकर ठरण्याचा विचार असला तरी त्यांच्याच मतदारसंघात त्यांचा सेल्फ गोल होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. तिसऱ्या आघाडीच्या नादात बच्चू कडूंचा सेल्फ गोल होऊ शकतो असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे त्यांच्या पुढं असलेलं आव्हान.
दोन हजार एकोणीसमध्ये प्रहारनं सव्वीस जागांवर निवडणूक लढवली होती. त्यांना अवघ्या दोनच जागांवर विजय मिळवता आला होता. बावीस ठिकाणी त्यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं, तर पंधरा जागांवर प्रहारला एक टक्क्याहून कमी मतं पडली होती. राज्यात प्रहारची अशी बिकट स्थिती असताना बच्चू कडू यांनी तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून त्यांना मोठं आव्हान पेलावं लागणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये प्रहारनं जिंकलेल्या दोन्ही जागा धोक्यात असताना त्यांनी तिसरी आघाडी उघडून मोर्चे बांधणी सुरू केली आहे. तिसऱ्या आघाडीनं राज्यातल्या सगळ्याच दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये उमेदवार उतरवण्याची घोषणा केली आहे. यामुळे साहजिकच बच्चू कडू यांना राज्यभरात प्रचार करावा लागेल. निवडणुकीच्या काळात ते तिसऱ्या आघाडीच्या प्रचारात अडकून बसले तर त्यांना मतदारसंघासाठी पुरेसा वेळ देता येणार नाही. परिणामी रेड झोनमध्ये असलेली मेळघाट आणि अचलपूरची जागा त्यांच्या हातून निसटून जाऊ शकते. या दोन जागांवर प्रहारचा पराभव झाला तर आगामी काळात प्रहारची राज्याच्या राजकारणातली ताकद कमी होऊ शकते. आमदार नसले तर पक्षाच्या केडरला मिळणारं बळही कमी होतं. परिणामी राज्यात तिसऱ्या आघाडीला यश मिळालं तरी राजकीय वाटाघाटी आणि बार्गेनिंग करताना प्रहार आणि पर्यायानं बच्चू कडू राजकारणातून बॅकफूटला जाऊ शकतात असं बोललं जातंय. बच्चू कडूंनी काढलेली तिसरी आघाडी प्रहार संघटनेअंतर्गत सुरू असलेल्या हालचाली याबाबत तुम्हाला काय वाटतं? बच्चू कडू अचलपूरचा गड राखतील का, की तिसऱ्या आघाडीच्या नादात त्यांचा सेल्फ गोल होऊ शकतो? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.